नमस्कार मित्रांनो, मी निखिल पातोंड माझ्या चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत करत आहे. ठीक आहे, आपण आज आजच्या व्हिडिओमध्ये वर्गमुळातील काही उदाहरणे बघू. अशी उदाहरणं तुम्हाला मॅक्झिमम वेळा परीक्षेत विचारले गेले आहे. म्हणजे रेल्वे, रेल्वेमधील group D, loco pilot, army, ठीक आहे, talathi, gramsevak, पोलीस भरती या एक्झाममध्ये तुम्हाला असे उदाहरणं म्हणजे विचारलं म्हणजे विचारलेच आहे, एक तरी उदाहरण तुम्हाला विचारलं आहे. ठीक आहे, बघा आता आपण हे उदाहरणं बघू. असे उदाहरणं तुम्हाला मॅक्झिमम या मागील एक ते दोन वर्षात तुम्हाला आणि महापोर्टल परीक्षेत अशी उदाहरणं भरपूर विचारले. ठीक आहे, आपण त्या सर्व उदाहरणं बघून घेऊ वर्गमुळावरील. ठीक आहे, बघा पार्ट वन, त्यातील पार्ट वन मधील पहिले उदाहरण बघा, वर्गमुळात वीस अधिक वर्गमुळात एकतीस वजा वर्गमुळात बत्तीस अधिक वर्गमुळात सोळा. बघा अशी उदाहरणं सॉल्व्ह करताना फक्त काय बघायचं, हा वीस आणि इथं किती आहे अधिक, काय वीस आणि इथं काय अधिक, बाकी सॉल्व्ह नाही करायचं. इथं काय वीस आणि काय इथं अधिक, म्हणजे वीसच्या समोर म्हणजे वीसपेक्षा मोठी वर्गमुळातील संख्या कोणती आहे, तर वीसपेक्षा मोठी वर्गमूळ संख्या कोणती आहे, तर पंचवीस. कशाची आहे, तर पाचची. झालं तुमचं उत्तर पाच. बघा किती सोपी पद्धत आहे, खूपच सोपी पद्धत आहे. आणखी बघा इथं बघा, यामध्ये तुम्हाला समजूनच जाईल. बघा काय बघायचं, हे काय वर्गमुळात एक्केचाळ वजा वर्गमुळात वीस अधिक वर्गमुळात बावीस अधिक वर्ग वर्गमुळात नऊ, हे आपला प्रश्न आहे. बघा एवढं सॉल्व नाही करत बसायचं, एवढं सॉल्व करत बसाल तर भरपूर तुम्हाला वेळ निघून जातो, एक ते दोन मिनिट लागतील. बघा मी कसं काढतो, हा एक्केचाळ बघायचा आणि इथं चिन्ह बघायचं, इथं काय आहे चिन्ह वजा, इथं चिन्ह काय वजा, म्हणजे वजा म्हणजे काय लहान, मग एक्केचाळपेक्षा लहान वर्गमूळ कोणता आहे, एक्केचाळपेक्षा छत्तीस, कशाचा आहे तो, तर सहाचा. झालं तुमचं उत्तर सहा. इथं काय होता अधिक होता तर वीसपेक्षा मोठा बघितला, इथं काय वजा आहे, इथं काय बघितला लहान. आणखी बघू त्यासारखंच, बघा इथं काय चौऱ्याहत्तर, ठीक आहे, चौऱ्याहत्तर अधिक वर्गमुळात पंचावन्न वजा वर्गमुळात एकतीस अधिक वर्गमुळात पंचवीस. ठीक आहे, इथं काय चौऱ्याहत्तर, चिन्ह कोणता आहे अधिक, अधिक म्हणजे काय मोठं, चौऱ्याहत्तरपेक्षा मोठा वर्गमूळ कोणता आहे तर एक्क्याऐंशी, कशाचा आहे तर नऊचा. हे तुमचं उत्तर झालं तुमचं उत्तर. बघा आणखी इथं बघा, वर्गमुळात सत्तर वजा वर्गमुळात बत्तीस अधिक वर्गमुळात वीस वजा सोळा, एवढं सॉल्व नाही करायचं. बघा काय इथं सत्तर आणि चिन्ह काय इथं वजा, म्हणजे सत्तरपेक्षा लहान, सत्तरपेक्षा लहान कोणता आहे तर चौसष्ट. पूर्ण वर्गमूळ संख्या कोणती आहे चौसष्ट, पूर्ण वर्गमूळ संख्या बघायची चौसष्ट, कशाची आहे तर आठची. झालं तुमचं उत्तर आठ, कशाची आहे हे आठ, झालं तुमचं उत्तर. बघा वीसपेक्षा अधिक म्हणजे मोठा कोणता आहे पंचवीस, वीसपेक्षा मोठा वर्गमूळ कोणता आहे पंचवीस, कशाचा पाचचा, इथं वजा आहे, एक्केचाळपेक्षा लहान पूर्ण वर्गमूळ संख्या कोणता आहे छत्तीस, कशाचा सहाचा.
इथं काय चौऱ्याहत्तर काय आहे अधिक, चौऱ्याहत्तरपेक्षा मोठी वर्गमूळ संख्या कोणती आहे एक्क्याऐंशी, त्याचं लिहिलं नऊ. नंतर आहे सत्तर वजा सत्तरपेक्षा लहान वर्गमूळ संख्या कोणती आहे चौसष्ट, कशाची आहे आठची. हा बघितला पार्ट वन. आता बघू आपण पार्ट टू. ठीक आहे, बघा आता पार्ट टू. बघा वर्गमुळात सहा अधिक वर्गमुळात सहा अधिक वर्गमुळात सहा वर्गमुळात सहा डॅश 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 इन्फिनिटी. याला इन्फिनिटी म्हणत असतो आपण, याला काय म्हणतो इन्फिनिटी, म्हणजे अधिक सहा अधिक सहा अधिक सहा अधिक सहा हे इन्फिनिटीपर्यंत आहे. ठीक आहे, असे उदाहरण बघा कसं सॉल्व्ह करायचे. हे उदाहरण तुम्हाला खूप वेळा सहा भाग्याचा सहा असा सहाचा सहा अशी संख्या बघायचा कोणातरी दोन संख्येचा गुणाकार तो क्रमशः असला पाहिजे. का असला पाहिजे? क्रमशः असला पाहिजे. ठीक आहे, मग सहाचा गुणाकार क्रमशः कोणाचा आहे तर दोन गुणिला तीन बेत्रिक सहा, बेत्रिक सहा, क्रमशः दोन संख्येचा गुणाकार अधिक असल्यामुळे इथं चिन्ह कोणतं आहे अधिक, इथं चिन्ह कोणतं आहे अधिक, अधिक असल्यामुळे आपली मोठी संख्या घ्यायची, म्हणजे उत्तर काय तुमचं, उत्तर तुमचं तीन झालं. बघा इथं काय आता वजा आहे, बघा काय वर्गमुळात सहा वजा वर्गमुळात सहा वजा वर्गमुळात सहा वजा वर्गमुळात सहा, सहा कोणाच्या दोन क्रमशः दोन संख्येचा गुणाकार म्हणजे काय बे त्रिक सहा. इथं वजा असल्यामुळे काय घ्यायचं आपण लहान घ्यायचं, इथं वजा आहे तर कोणता लहान, म्हणजे आपलं उत्तर काय आहे दोन झालं आपलं उत्तर. आता बघूया बारा वर्गमुळात बारा अधिक वर्गमुळात बारा अधिक वर्गमुळात बारा अधिक वर्गमुळात बारा dash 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 infinity infinity आहे. तर बारा सांगा क्रमशः कोणत्या दोन संख्येचा गुणाकार आहे तर तो आहे तीन चूक बारा, तीन चूक बारा अधिक असल्यामुळे मोठी संख्या म्हणजे आपलं उत्तर काय आहे तर चार. परत बघा इथं बारा वजा वर्गमुळात बारा वजा वर्गमुळात बारा इन्फिनिटी, परत बाराचा तीन चूक बारा, वजा असल्यामुळे काय घ्यायचं तर लहान आणि अधिक असते तर काय घ्यायचं मोठी घ्यायची बस. ठीक आहे, अशा प्रकारे पार्ट सेकंड बघितला. आता बघू पार्ट थर्ड. पार्ट थर्ड बघा आता पार्ट थर्डमध्ये काय येतं बघा वर्गमुळात तीन अधिक वर्गमुळात तीन अधिक वर्गमुळात तीन डॅश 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 इन्फिनिटी. बघा मागील जे उदाहरण आहे पार्ट थ्री म्हणजे बघा पार्ट थ्रीमध्ये काय होता सहा होता आणि पार्ट थ्रीमध्ये बघा तीन आहे. ठीक आहे, सेम आहे, पार्ट सेकंड आणि पार्ट थर्ड सेम आहे, पण काय होतं तीन कोण्या संख्येचा गुणाकार आहे तिघाचा गुणाकार होत नाही. म्हणजे बघा इथं कसं झाला बाराचा कोण्यातरी दोन संख्येचा गुणाकार झाला तीन चूक बारा, हे तीन चूक बारा, तिघाचा क्रमशः दोन संख्येचा गुणाकार होत नाही, तेव्हा काय करायचं म्हणजे इथं काय झाला बाराचा गुणाकार झाला, इथं काय झाला तर सहाचा गुणाकार झाला बेत्रिक सहा, इथं काय झालं तीन चूक बारा, आता इथं तीन आहे, जर कोण्या दोन अंकाचा तो गुणाकार नसते तेव्हा काय तर याचं सूत्र आहे, या सूत्रानुसार काढणं पडते. ते सूत्र वर्गमुळात चार ए अधिक एक अधिक एक भागेला दोन, अधिक एक काऊन घ्यायचा इथं अधिक आहे म्हणून. ठीक आहे, एची किंमत घ्यायची तीन, म्हणजे काय वर्गमुळात चार गुणिला तीन अधिक एक अधिक एक भागेला दोन, म्हणजे काय चार त्रिक बारा आणि एक तेरा, म्हणजे वर्गमुळात तेरा अधिक एक भागेला दोन हे आपलं उत्तर आहे. ठीक आहे, आता बघू इथं बघू इथं काय वजा, म्हणजे हे सूत्र आहे आपलं. सूत्र काय बघा, वर्गमुळात चार ए अधिक एक, ठीक आहे, इथं अधिक होता म्हणून अधिक घेतला, इथं वजा आहे तर वजा एक भागेला दोन, म्हणजे सांगा तीन, एची किंमत काय तीन, म्हणजे काय वर्गमुळात चार गुणिला तीन अधिक एक वजा एक भागेला दोन, चार त्रिक बारा आणि एक तेरा, म्हणजे वर्गमुळात तेरा वजा एक भागेला दोन झालं आपलं हे उत्तर. ठीक आहे, बघा तुम्हाला समजलं, जेव्हा दोन क्रमशः दोन अंकाचा गुणाकार नसतो तेव्हा असं, आणि गुणाकार असतो तेव्हा तर अधिक असलं तेव्हा मोठं आणि वजा असेल तेव्हा लहान. आणखी बघू आता सात अधिक वर्गमुळात सात अधिक वर्गमुळात सात डॅश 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 इन्फिनिटी, सातचे क्रमशः दोन अंकाचा गुणाकार नाही, म्हणजे आपल्या त्या सूत्रानंच काढावा लागेल आपल्याला. ठीक आहे, हा प्रश्न तुम्हाला खूप वेळा विचारला गेलेला आहे. ठीक आहे, चार ए अधिक एक आणि अधिक एक भागेला दोन, अधिक आहे इथं म्हणून अधिक, इथं काय वजा आहे, म्हणजे काय चार ए अधिक एक वजा आहे तर वजा एक भागेला दोन, एची किंमत किती आहे तर सात, चार गुणिला सात अधिक एक वर्गमुळात अधिक एक भागेला दोन. ठीक आहे, म्हणजे काय सात चूक अठ्ठावीस आणि एक एकोणतीस, वर्गमुळात एकोणतीस अधिक एक भागेला दोन झालं आपलं हे उत्तर. ठीक आहे, इथं बघू एची किंमत काय आपली तर सात. ठीक आहे, वर्गमुळात चार गुणिला सात अधिक एक वजा एक भागेला दोन, सांगा काय सात चूक अठ्ठावीस आणि एक एकोणतीस, वर्गमुळात एकोणतीस वजा एक भागेला दोन हे तुमचं उत्तर. इथं अधिक होतं म्हणून इथं अधिक आलं, इथं वजा आहे म्हणून हा वजा आला. ठीक आहे, अशा प्रकारे आपण पार्ट वन टू थ्री बघितला. ठीक आहे, आता बघू पार्ट फाईव्ह. पार्ट फाईव्ह बघा, अशा प्रकारचे उदाहरण तुम्हाला आहेतच. ठीक आहे, हा संपूर्ण व्हिडिओ का तुम्ही बघितला तुम्हाला एक मार्क मिळतोच. तुम्ही ग्रुप डीला जा, रेल्वे, नंतर तुम्हाला R P F C R P F परीक्षेत तुम्ही जसाल तुम्हाला असे एक उदाहरणं दिसेलच कोणत्याही परीक्षेत जा तुम्ही. आता बघू पार्ट फोर. बघा वर्गमुळात अकरा वर्गमुळात अकरा वर्गमुळात अकरा वर्गमुळात अकरा डॅश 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 इन्फिनिटी. ठीक आहे, मग अशी अधिक वजा आहे, आता याच्यामध्ये आता अधिक वजा काहीच नाही. ठीक आहे, तर अशाचं उत्तर काय ते नेहमी जे इथं काय अकरा तर अकरा, झालं याचं उत्तर, बस एवढंच आहे. बघा इथं काय सात वर्गमुळात सात वर्गमुळात सात वर्गमुळात सात वर्गमुळात सात डॅश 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 डॅश, त्याचे उत्तर काय? अशा उदाहरणात उत्तर नेहमी काय येते? तीच संख्या राहते. झालं उत्तर सात. ठीक आहे. बघा आता वर्गमुळात तेरा वर्गमुळात तेरा वर्गमुळात तेरा डॅश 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 इन्फिनिटी, तर अशा उदाहरणाचं उत्तर नेहमी तीच संख्या राहत असते. म्हणजे मग अशा प्रकारे या उदाहरणाचं उत्तर काय येईल? तर एकोणवीस. ठीक आहे, म्हणजे जी संख्या आहे तीच संख्या आहे. ठीक आहे, आता बघा इथं काय वर्गमुळात तेरा वर्गमुळात तेरा वर्गमुळात डॅश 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 इन्फिनिटी. आता बघा पार्ट फाईव्ह म्हणजे इथं काय बघा वर्गमूळ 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 घेऊन डॅश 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 इन्फिनिटी, इथं काय गुणा अधिक वजा नाही. आणि इथं बी काय वर्गमुळात पाच वर्गमुळात पाच वर्गमुळात पाच वर्गमुळात पाच पण डॅश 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 इन्फिनिटी नाही. म्हणजे हे जर नसलं तेव्हा काय करायचं तर ते सांगू आपण पार्ट फाईव्हमध्ये. बघा हाही फार महत्त्वाचा आहे, याच्यावरची बी उदाहरणं तुम्हाला खूप वेळा विचारले. बघा आता पाच वर्गमुळात पाच वर्गमुळात पाच वर्गमुळात पाच वर्गमुळात पाच म्हणजे पाच जसाच्या तसा लिहून घ्यायचा. ठीक आहे, बघा दोन जेवढे पाच दोन हमेशा घ्यायचा, जेवढे पाच असतील तेव्हा त्या दोनच्या डोक्यावर घ्यायचे. पाच किती आहेत? एक दोन तीन चार, म्हणजे दोनचा घातांक चार, याची किंमत किती येते? तर सोळा. याची किंमत किती येते? सोळा. बस तो पाचच्या घातांकावर लिहून घ्यायचा सोळा आणि सोळा वजा एक करून घ्यायचं पंधरा. झालं तुमचं उत्तर. बघा आणखी तुम्हाला उदाहरणात सांगतो मी, तुम्हाला आणखी चांगल्या प्रकारे समजीन. बघा वर्गमुळात सात वर्गमुळात सात वर्गमुळात सात म्हणजे आपण सात लिहून घ्यायचा जसाच्या तसा. बघा सात किती आहेत? हमेशा दोन दोन ठेवायचा. दोनच्या डोक्यावर काय तर सात किती, इथं पाच किती होते? एक दोन तीन चार, तर आपण चार ठेवली. इथं सात किती आहेत? एक दोन तीन, तर दोनच्या डोक्यावर तीन म्हणजे दोनचा घातांक तीन म्हणजे किती? तर आठ. बस तोच आपल्याला इथं आठ ठेवायचा, आठातून एक कमी करायचा सात ठेवायचा. झालं तुमचं उत्तर सातच्या घातांका सात बाय आठ. इथं आणखी बघू आपण. बघा काय वर्गमुळात तीन वर्गमुळात तीन वर्गमुळात तीन तीन जसाच्या तसा, हमेशा इथं दोन, दोनच्या घातांकात किती? एक दोन तीन, तर तीन ठेवून घ्यायचा. बघा इथं बी तीन होती तर तीन ठेवला, आपलं उत्तर काय आहे इथं आठ, तीनच्या घातांकात आठ वजा एक सात, झालं आपलं हे उत्तर. आणखी बघा इथं वर्गमुळात अकरा वर्गमुळात अकरा वर्गमुळात अकरा वर्गमुळात अकरा म्हणजे हा अकरा जसाच्या तसा. ठीक आहे, बघा हमेशा इथं दोन, दोनच्या घातांकात किती घेऊ आपण? एक दोन तीन चार. बघा इथं पाच किती होते? चार होते, एक दोन तीन चार तर चार. इथं सात किती होते? तीन तर तीन. इथं तीन किती होते? तीन तर तीन. इथं अकरा किती आहेत? एक दोन तीन चार तर चार. दोनचा घातांक चार म्हणजे किती? तर सोळा. दोनचा घातांक चार म्हणजे किती? तर सोळा. आपण इथं सोळा ठेवू, सोळापेक्षा एक कमी म्हणजे किती? पंधरा. अशा प्रकारे हे आपण पार्ट फाईव्ह बघितले. ठीक आहे, माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.